ॲपे व दुचाकीत समोरासमोर धडक, तीन गंभीर जखमी. निंबा गावाजवळील वळण रस्त्यावरील अपघात. दिग्रस तालुक्यातील निंबा गावाजवळील वळण रस्त्यावर ॲपे व दुचाकीत समोरासमोर जबर धडक झाल्याने ॲपेमधील दोन व दुचाकीवरील एकाला गंभीर दुखापत झाल्याची घटना दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान घडली. विमल आत्माराम पवार वय 60 व जयसिंग आत्माराम पवार वय 30, दोन्ही राहणार विटोली मारुती, हे विटोली येथून ॲपे क्रमांक MH 17 V 8523ने घरात ठेवलेला कापूस विक्रीसाठी दिग्रसकडे आणत असताना दिग्रसवरून येणारी दुचाकी प्लॅटिना क्रमांक MH 29 P 6225मध्ये समोरासमोर निंबा गावाजवळील वळण रस्त्यावर भीषण अपघात झाला. या अपघातात विमल पवार व जयसिंग पवार यांना दिग्रस ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार घेऊन प्रकृती चिंताजनक असल्याने दिग्रस खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तर दुचाकीवरील सुजित बाबाराव गोडबोले वय 30, राहणार सोमठाणा, तालुका मानोरा हा गंभीर जखमी झाला असून त्याला दिग्रस ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून यवतमाळ शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन्ही अपघातग्रस्त वाहने पोलीस ठाण्यात आणले आहे. वृत्त लिहिस्तोवर या घटनेची पोलिसात तक्रार दाखल नव्हती.